नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मागील आठवड्यात तूर व हरभरा पिकावर कीड व रोगाचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव दिसून आला. तूर पीक शेंगा भरण्याच्या अवस्थेत असताना आकस्मिक सुकून वाळणे तसेच हरभरा पिकांमध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव असल्याबाबत क्षेत्रीय कर्मचारी, लोकप्रतिनिधी व शेतकऱ्यांमार्फत तक्रारी प्राप्त झाल्या. त्या अनुषंगाने नांदगाव खंडेश्वरमधील निवडक गावात चावरा, जळू व जनुना येथे शास्त्रज्ञ मार्फत पाहणी करण्यात आली. प्रादुर्भावग्रस्त झाडांचे नमुने घेण्यात आले. पाहणी दरम्यान तूर पिकावर फायटोपथोरा व मुळकूज रोगाचा प्रादुर्भाव यावर्षी झालेला आढळून आला. यावर्षी झालेल्या अति पावसाने वाढला असल्याने निदर्शनास आले. त्याचप्रमाणे हरभरा पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव जमिनीतील वास्तव्य करणाऱ्या बुरशीमुळे असल्याचे निदर्शनात आले. तूर पिकावरील रोग फायटोप्थोरा व मुळकूज नियंत्रणासाठी रोगग्रस्त शेतात तसेच पाणी साचणाऱ्या जमिनीतील पीक घेऊ नये आणि रोगट अवशेष जाळून नष्ट करावे. तसेच पेरणीपूर्वी बियाण्यास बुरशीनाशक कार्बॉनिक सदोतीस पॉईंट पाच टक्के त्यासोबत थायराम तीन ग्रॅम प्रति किलो व ट्रायकोडर्मा चार ग्रॅम प्रति किलो प्रमाणे बीजक्रिया करावी. वरील रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळून आल्यास मेटाक्लेक्झिल पस्तीस टक्के डब्ल्यू एस या रासायनिक बुरशीनाशकाची दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यात मिसळून पानावर तसेच झाडाच्या तोंडावर सुद्धा फवारणी करावी. हरभरा पिकावरील मर रोगाच्या नियंत्रणाकरिता मर रोगग्रस्त शेतात हरभरा पीक घेऊ नये. मर रोग प्रतिबंधक जातीचा उपयोग करावा. उदाहरणार्थ I C C V दोन, पी डी के व्ही कांचन इत्यादी. पेरणीपूर्वी बियाण्यास टेबुकोनाझोल पाच पॉईंट चार टक्के डब्ल्यू डब्ल्यू एफ एस या बुरशीनाशकाची चार मिली प्रति दहा ग्रॅम किलो बियाण्यास या प्रमाणात बीज प्रक्रिया करावी. कीड व रोगाच्या व्यवस्थापनबाबत वरील प्रमाण सल्ला शास्त्रज्ञ मार्फत देण्यात आला. यावेळी क्षेत्रीय भेटीदरम्यान डॉक्टर मनोहर इंगोले, कडधान्य रोगतज्ञ, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला, उपविभागीय कृषी अधिकारी अमरावती माणिक त्र्यंबके, तालुका कृषी अधिकारी रोशन इंदोरे, मंडल कृषी अधिकारी अनिल वानखडे, जयंत साळवी, कृषी पर्यवेक्षक उदय जगावंडे, कृषी सहाय्यक राजीव बसवनाथे, छोटसिंह चंदेल व शेतकरी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.